नमस्कार, स्वागत आहे माझ्या किचनमध्ये. आज आपण ओल्या तुरगीच्या घुगऱ्यांचे सांडगे बनवून, वडे बनवून त्याची रस्सा भाजी बनवणार आहोत. अशीच रस्सा भाजी बनवायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुरीच्या शेंगा सोलल्यानंतर छान स्वच्छ पाण्याने आपल्याला धुवून घ्यायच्या आहेत आणि एका मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये आपल्याला ह्या जरा थोड्या दरारच दळून घ्यायच्या आहेत. या घुगऱ्यांबरोबर आपल्याला येथे जिरे व लसूण लागणार आहे, हेही यामध्येच आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे. चवीपुरते मीठ टाकून घ्यायचे आहे, जेणेकरून आपले सांडगे उग्र लागणार नाही. हे पहा, अशा पद्धतीने ओबडधोबडच मी येथे बारीक करून घेतलेले आहे. आता या मिश्रणाची आपल्याला एका चाळणीवरती थोडीशी उकड काढून घ्यायची आहे. चाळणीला थोडेसे तेल लावून घेतलेले आहे, जेणेकरून ते सांडगे चाळणीला चिकटणार नाही. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला छोटे छोटे सांडगे याचे तयार करून घ्यायचे आहे. काही ठिकाणी सांडगे बोलतात, काही ठिकाणी याला वडेही बोलतात. उकडलेल्या सांडग्याच्या रस्सा भाजीसाठी आपल्याला इथे कांदा, टोमॅटो, ओला नारळ मी येथे वापरलेला आहे. एक 5 ते 7 मिनिटामध्ये आपले येथे सांडगे छान उकडलेले आहे. तुम्ही पाहाल, स्टिक एकदम क्लीन निघते, म्हणजे सांडगे एक 5 मिनिटात छान उकडतात. कढईमध्ये तेल टाकून त्यामध्ये ठेचलेला लसूण, जिरे, लाल तिखट, गरम मसाला, हळदी पावडर, आवडीनुसार मसाले तुम्ही यावरती टाकून घ्यायचे आहे आणि बारीक केलेले वाटण या मसाल्यामध्ये छान तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहे. परतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला थोडे गरम पाणी करून टाकायचे आहे. थंड पाणी लगेच वतायचे नाही. चवीपुरते मीठ. गरम पाणी ओतल्याने भाजीची चव खूप छान येते आणि भाजी छान होते. आता उकडलेले सांडगे आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. तुम्ही पाहाल, हे पहा, अतिशय मस्त असे आपले जास्त घट्टही नाही व पातळही नाही अशी मस्त रस्सा भाजी आपली इथे तयार झालेली आहे. ही भाजी दिसायला जितकी छान दिसते तितकेच चवीलाही आहे आणि आपण येथे सांडगे उकडून घेतलेले आहे, त्यामुळे ही भाजी चवीला खूप छान लागते आणि खूप पौष्टिकही आहे. अशा पद्धतीने तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. आता तुरीचा सीझन आहे, त्यामध्ये अशा या भाज्या आपण तयार करून खाल्ल्या पाहिजे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.